नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दिवाळीपूर्वीच दिवाळी, दहा धडाकेबाज निर्णय. एक ऑक्टोबर मंगळवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, महाराष्ट्रात कोणत्याही क्षणी विधानसभा निवडणुकीच्या घोषणा होऊ शकतात. त्याची सत्ताधारी आणि विरोधकांकडून जोरदार तयारीही करण्यात येत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून मतदारसंघात सभा घेतल्या जात आहे. बीडमध्ये आज अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठं वक्तव्य केलं आहे. आचारसंहिता लागण्यापूर्वी लाडक्या बहिणींना भाऊबीज म्हणून तीन हजार रुपये देणार आहे, हा अजितदादाचा वादा आहे, असे वक्तव्य बीडमध्ये अजित पवार यांनी केलं आहे. त्यामुळे दिवाळीच्या आधी लाडक्या बहिणींच्या खात्यात आणखी तीन हजार रुपये येणार का याची चर्चा सुरू झाली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला आहे. या दरम्यान राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर आली आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदावरून दावे प्रतिदावे आणि पक्षांतर्गत वा वाद रंगत असताना तिसऱ्या आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरला आहे. याबाबतची अधिकृत घोषणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू राजरत्न आंबेडकर यांनी केली आहे. राजरत्न आंबेडकर यांनी तिसऱ्या आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नावाची घोषणा केली आहे. त्यामुळे आगामी काळात राज्यात तिसऱ्या आघाडीला कितपत यश मिळतं आणि हा प्रस्ताव मनोज जरांगे स्वीकारतील का हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे. सध्या याची राजकीय वर्तुळात मोठी चर्चा रंगली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूरच्या आस्थापनेवरील सर्व कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे सातव्या वेतन आयोगानुसार वेतन देण्यास होणाऱ्या अतिरिक्त खर्चास शासनाने मंजुरी दिल्याची माहिती मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. त्यामुळे मंदिरातील कर्मचाऱ्यांच्या पगारात घसघशीत वाढ होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील खाजगी पूर्व प्राथमिक शाळांबाबत एक अतिशय महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. ती म्हणजे आता खाजगी पूर्व प्राथमिक शाळा म्हणजे प्री प्रायमरी स्कूल यांच्यावर नियंत्रण आणणाऱ्या कायद्याचा मसुदा तयार झालेला आहे आणि तो मसुदा अंतिम करण्यासाठी विधी विभागाकडे देखील पाठवण्यात आलेला आहे. येत्या विधिमंडळाच्या बैठकीत हा कायदा मंजूर देखील करण्यात येणार आहे. याबाबतची सविस्तर माहिती राज्याच्या शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनीही दिलेली आहे. हा मसुदा मंजूर झाल्यानंतर येत्या शैक्षणिक वर्षापासून म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीसपासून nursery, junior, senior, K G या विद्यार्थ्यांना शिक्षण विभागाचा अधिकृत अभ्यासक्रम शिकवला जाणार आहे.